मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला यश आले आहे. राज्य सरकारने मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य केल्या आहेत. त्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी उपोषण सोडले आहे. सध्या मराठा आंदोलकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. अशातच आता मनोज जरांगे पाटील यांना सरकारने पुन्हा फसवले असल्याचा दावा एका मराठा नेत्याने केला आहे. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करताच मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी 5 दिवस सुरू असलेले उपोषण मागे घेतले. मात्र सरकारने हैदराबाद गॅझेट संदर्भात दिलेल्या जीआरमध्ये त्रुटी असल्याचं मराठा राज्य समन्वयक yogesh kedar यांनी म्हटलं आहे. तसेच मनोज जरांगे पाटील यांना सरकारने पुन्हा एकदा फसवलं असल्याचा आरोप देखील yogesh kedar यांनी केला आहे. मराठा राज्य समन्वयक yogesh kedar यांनी म्हटले की, सरकारकडून देण्यात आलेल्या जीआरमध्ये स्पष्टता नाही, ज्यामुळे या जीआरला न्यायालयामध्ये चॅलेंज केले जाऊ शकते. त्याचबरोबर महाराष्ट्रात कुणबी नोंदी शोधण्यासंदर्भात माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीने काम यापूर्वीही केले आहे. त्यामुळे आज राज्य सरकारकडून हैदराबाद संदर्भात जीआर देऊन मनोज जरांगे पाटील यांची फसवणूक केली आहे, असं yogesh kedar यांनी म्हटलं आहे. yogesh kedar पुढे म्हणाले की, मराठ्यांनो थोडं थांबा, सरकार गडबड करतेय. दादांनी मला जीआर तपासून घेण्याची जबाबदारी दिली होती. मी सत्य सांगितले, पण माझे ऐकून घेण्यास कोणी तयार नाही. ज्याच्या मराठा कुणबी, कुणबी मराठा किंवा कुणबी नोंदी आहेत त्यांच्या कुळातील लोकांना या जीआरचा फायदा होईल, परंतु ज्या मराठा बांधवांना या नोंदी भेटणार नाहीत त्यांना याचा काहीही फायदा होणार नाही, असे प्राथमिकदृष्ट्या दिसत आहे. सोप्या भाषेत सांगायचे तर ज्यांना शिंदे समितीच्या माध्यमातून नोंदी मिळाल्या त्यांनाच याचा लाभ होईल. ज्यांच्या गावात, कुळात नोंदी सापडल्याच नाहीत त्यांचे काय, याची स्पष्टता आणावी लागेल. त्यामुळे या जीआरमध्ये सुधारणा आवश्यक आहेत. त्यात स्पष्टता आणावी अशी विनंती मी दादांकडे करतोय. शेवटी शेकडो बलिदानाला तसेच मनोजदादांच्या त्यागाला गोड फळ यावे हीच इच्छा आहे.